डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नाशिक महापालिकेच्या वतीने अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी शिवाजी रोड येथील मुख्य पुतळ्यास महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच राजीव गांधी मुख्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात प्रशासन उपायुक्त लक्ष्मीकांत सातारकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमास अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, कार्यकारी अभियंते जितेंद्र पाटोळे व राजेंद्र शिंदे, सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी बाबासाहेबांच्या सामाजिक स- सामाजिक समतेच्या, शिक्षणाच्या आणि न्यायाच्या विचारांची आठवण करून देत त्यांच्या कार्याला आदरांजली अर्पण केली. महापालिकेच्या वतीने झालेल्या या कार्यक्रमातून डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार व नव्या पिढीला प्रेरणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी देवांश तायडे या विद्यार्थ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना, घडामोडी इंग्रजी भाषेतून सविस्तरपणे मांडून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. उपायुक्त सातारकर यांच्या हस्ते देवांश तायडे यांचा सत्कार करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.